नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR आपला स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 27 नोव्हेंबर आणि पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. और जो भी व्यापारी को दुबई, श्रीलंका और बांग्लादेश में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरीदी करना है, आप मुझे संपर्क कर सकते हैं. और जो भी किसान को हिंदी में जानकारी जानी है, ये वीडियो आखिर तक देखिए, मैं हिंदी में भी जानकारी दूंगा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोलापूर बाजारातील काय अपडेट आहे आणि बांगलादेशचा अपडेट व भारतात कांदा किती शिल्लक आहे हे माहिती जाणून घेणार आहात. सर्व शेतकरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आपल्या गावाचं नाव आणि कांदा किती शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला अंदाजा लागेल, सर्व शेतकऱ्यांनाही मदत होईल. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण जे बांगलादेशचं आहे ते जाणून घेऊया. एवढे दिवस मी बांगलादेशची माहिती देत होतो कारण मला वाटत होतं की आपल्या भारताच्या शेतकऱ्यांना फायदा होईल त्या गोष्टीचा. पण आता बांगलादेश जर निर्यात म्हणजे त्यांनी परवानगी दिले, आयात करून घेतो म्हणले किंवा कांदा आम्हाला पाहिजे म्हणले, तरी आता कांदा देऊन हे फायदा नाही, आपल्या शेतकऱ्यांना एकही रुपयाचा तिथला फायदा होणार नाही, कारण तिथले रेट्स आता डाऊन झालेले आहेत आणि जुना कांदा आपल्याकडे तेवढा आता शिल्लकही नाही. आता तिकडं त्यांनी IP चं परमिशन दिले तरी जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस माल जाईल तेवढाच आपल्याकडे शिल्लक आहे आणि ते कांदा भारतासाठी लागणार आहे जुना कांदा. तर जे पण शेतकरी आहेत त्यांना त्या गोष्टीचा फायदा होणार नाही. आणि जर भविष्यामध्ये बांगलादेश जर कांदाची परवानगी दिले तर आपल्याला म्हणजे नवीन कांद्याचा आपल्याला ट्रेड करायचा नाही. का असं का म्हणतो त्याचं कारण सांगतो तुम्हाला. तर जर आपण नवीन कांदा त्यांना दिलो तर त्यांनी परत बियाण्यासाठी वापर करतील त्याचा आणि पुढल्या वर्षी परत ह्या वर्षी जसं त्यांनी त्रास दिले आपल्याला, आपल्या सर्व देशाला, शेतकऱ्यांना, पुढल्या वर्षी ही असं परिस्थिती येईल. त्यांचं म्हणजे प्लॅन तसा आहे बांगलादेश सरकारचं, भारताकडनं कांदा घ्यायचा नाही आणि स्वतः त्यांनी उत्पादन करून तिथून त्यांनी इतर देशाला पुरवणार आहेत असा त्यांचा विचार आहे. तर आपण जे पण नवीन कांदा आहे ते बांगलादेशला ह्या वर्षी द्यायचं नाही असं मी निवेदन करतो भारत सरकारला. आता मला माहित नाही की व्हिडिओ कुठंपर्यंत जाईल, <clears throat> पण सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा, म्हणजे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोचल्यानंतर थोडं म्हणजे त्यांना समजेल हे गोष्ट.
तर आता बांगलादेशचं हे विषय झालं. परत तिथले आता रेट्स डाऊन झालेत, त्यामुळे आता निर्यात करून त्यांनी परवानगी दिली तरी उपयोग नाही. आणि मी इथून पुढं जर महत्वाचं वाटलं तर अपडेट देणार. मी आता बांगलादेशचा काय अपडेट देणार नाही. त्यांच्यासोबत माझं बोलणं चालू आहे. त्यांनी म्हणते ट्रेड करूया, इतर गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये ट्रेड करूया, पण मी जर आपल्या शेतकऱ्यांना फायदा झाला नाही तर मी त्यांना ट्रेड करून त्यांचा कशाला फायदा करू? तर त्यामुळे मी त्यांना ट्रेड करणार नाही म्हणून असं क्लिअर सांगितलं. बांगलादेशचं झालं. आता दुबईचं रेट तुम्हाला सांगतो, तिथले पण रेट डाऊन आहेत. जुना कांद्याचं 17 रुपये ते 21, 22, 23 रुपयापर्यंत हे रेंज आहे. तिकडं खूप डाऊन आलं मार्केट. जे सोलापूर मार्केट आहे तेच दुबईचे मार्केट आहेत. आणि तुम्हाला सांगतो, जे नवीन कांदा आहे तिथं थोडी मागणी वाढलेली आहे. 40-42 रुपयापर्यंत, 45 रुपयापर्यंत आता रेट आहे तिकडं. आणि ते काय रेट ट्रेड करण्यासाठी चांगलं नाही. जर मार्केट दुबईचं 65 ते 70 रुपये झाल्यानंतर जे पण व्यापारी आहेत त्यांना फायदा होईल आणि मग इथं सोलापूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, तिथं रेट वाढतील. बँगलोरमध्ये पण रेट वाढलेले आहेत जे नवीन कांद्याचे आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल, व्यापाऱ्यांसोबत चर्चा झाली माझी, तिथं 25 रुपये, 30 ते 35 रुपयेपर्यंत ह्या रेंजमध्ये नवीन कांद्याची रेट गेलेले आहेत. तर आता भारतामध्ये कांदा किती शिल्लक आहे जुना? तर अजूनही भारतामध्ये 10 ते 15% कांदा शिल्लक आहे. त्यापैकी 10-15 टक्क्यापैकी फक्त 5% कांदा क्वालिटी आहे. 10% कांदा म्हणजे काजळ लागलेलं, डॅमेज, वल्ल, कच्चा असं माल आहे. तर आणि इथून पुढं जे जुना कांदा आहे त्याचा रेंज वाढणार नाही. तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, तुम्ही माल विक्री करा, माल ठेवू नका, ठेवून रिस्क घेऊ नका. आणि आता इथून पुढे वाढ होणार नाही. झालं तर 1-2 दिवस उगा रेट वाढतील आणि तुम्हाला ते म्हणजे एक खेळ आहे माल जे पण शिल्लक आहे ते बाहेर काढण्याचा. तर तुम्ही काय करा, माल टप्प्याने विक्री करा, कसंही फास्ट विक्री करायचा प्रयत्न करा. 10 डिसेंबर 10 तारखेपर्यंत तुम्ही विक्री करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर रेट्स अजून डाऊन होतील. कारण मी तुम्हाला म्हणत होतो डिसेंबर महिना, नोव्हेंबर एंडिंग पर्यंत रेट रिव्हर्स येतील, तसंच झालं. आता मागच्या आठवड्यामध्ये तुम्ही पाहिला असाल, सोमवार मंगळवार हे दिवस रेट डाऊन होते, 21-22 हे रेंज होतं. हे रेट जे रेट आहे 21-22 रुपये हे ओरिजिनल आहे. आणि अचानक 24, बुधवारच्या दिवशी 24 रुपये झालं आणि गुरुवारच्या दिवशी 28 रुपये झालं रेट. तर ते रेट खोटे होते, उगं शेतकऱ्यांना रेट वाढेल म्हणून हे आशा देण्यासाठी रेट वाढले होते. परत शुक्रवार शनिवार दिवशी परत 21-22 ह्या रेंजमध्ये परत रेट आले. आणि तुम्हाला सांगतो 20 रुपये हे रेंज खरी आहे. हायेस्ट मार्केट रेट जे सुपर क्वालिटी एक्सपोर्ट क्वालिटी माल आहे हे हायेस्ट 20 रुपये रेट आहे. तर आणि थोड्या दिवसामध्ये ते 20 रुपयाचं 17-18 रुपये पण होऊ शकतंय. तर तुम्ही माल विक्री करा, ठेवू नका. सोलापूर बाजारातील काय अपडेट आहे ते जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण 145 गाडीची आवक झालेली आहे. त्यापैकी जुना कांदा 100 गाडीची आवक आहे. तुम्ही आता बाजारभाव जाणून घ्या. डॉलर माल 18 ते 20 रुपये, मुक्कल साईज 16 ते 18 रुपये, मीडियम साईज 14 ते 16 रुपये, गोल्टा साईज 11 ते 13 रुपये, गोल्टी साईज 7 ते 10 रुपये. आणि हे चांगलं क्वालिटी मालाची रेंज आहे, ड्राय क्वालिटी. आता रेट रिव्हर्स आलेले आहेत. आणि आता डॅमेज क्वालिटीचा रेट आहे का 1 रुपये ते 4 रुपये एवढंच रेंज आहे. ॲव्हरेज क्वालिटी 4 रुपये ते 10 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. एक दोन लॉट 21 रुपये ते 24 रुपये हे रेट गेलेले आहेत. एक दोन लॉटच फक्त, जास्त नाही. आणि आता जे नवीन कांदा आहे, आता सोलापूर बाजारमध्ये 40 ते 42-43 गाडी आलेली आहे आवक. तर आता त्याचा बाजारभाव जाणून घ्या. महाराष्ट्राचा कांदा आता रेट वाढलेले आहेत. महाराष्ट्राचे कांद्याचे 5 रुपये ते 15 रुपये तुम्ही रेंज पाहू शकता. आता थोडं मागच्या आठवड्यामध्ये रेट्स खूप डाऊन होते, आता रेट्स वाढलेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत. तर तुम्ही माल आता मार्केटमध्ये आणा. सर्व शेतकऱ्यांना जेही नवीन कांद्याचे आहेत, जुना आणि नवीन दोन्हीही शेतकऱ्यांना मी विनंती करतो, तुम्ही माल मार्केटमध्ये आणा. जे नवीन कांदा आहे तुम्ही टप्प्याटप्प्याने आणू शकता, पण जे जुने कांद्याचे शेतकरी आहे तुम्ही फास्ट विक्री करा, विनंती करतो तुम्हाला. आणि जे कर्नाटकचा कांदा आहे ते 10 रुपयापासून 18, 19, 20 रुपयापर्यंत रेंज तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आता कर्नाटक कांदा आणि महाराष्ट्र कांद्याचं 3-4 रुपयाची तेजी तुम्ही सोलापूर बाजार म्हणा, परत इतर बाजारमध्ये सगळं मागणी वाढलेली आहे. नाशिक नगरच्या मार्केटमध्ये अजून तेजी आहे. मध्ये काल माझं एक शेतकऱ्यांसोबत बोलणं झालं, त्यांनी म्हणले 35 रुपये ते 40 रुपये रेट गेलेलं होतं, पण ते बियाण्यासाठी गेलेलं होतं. आता ते काय खरं रेट नाही, बियाण्यासाठी गेलेलं व्यापारी खरेदी करत नाही, ते शेतकरी खरेदी करतात आणि ते रेट त्यामुळं हायस्ट जातात. आता सोलापूर मार्केटमध्ये पण तसं बियाण्याची खरेदी झालेली आहे, त्याचा पण रेट सांगतो तुम्हाला. सोलापूर मार्केटमध्ये बियाण्यासाठी 25 रुपये ते 30 रुपयापर्यंत एक दोन लॉट गेलेले आहेत. ते बियाण्यासाठी सुपर क्वालिटी माल शेतकऱ्यांनी खरेदी केलेले आहेत. आता जे पांढरा कांद्याचा अपडेट आहे जाणून घ्या. आज 2 ते 3 गाडीची आवक आहे फक्त. आता पूर्ण पांढऱ्या कांद्याची आवक कमी झालेली आहे. तर तुम्हाला थोडक्यात सांगतो, इन डिटेल सांगण्यासारखं रेट आता नाही आणि क्वालिटी मालही नाहीत. डॅमेज क्वालिटी 1 रुपये ते 7 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी 7 रुपये ते 15 रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि जे सुपर क्वालिटी आहे 18 ते 20 रुपये हे रेंज आहे. तर असं सोलापूर बाजार येथील बांगलादेश आणि भारताचं कांदा किती शिल्लक आहे हे अपडेट एवढं होतं. नमस्कार किसान साथियों, मैं केतन MASHALKAR और आपका स्वागत है MASHALKAR ONION ये यूट्यूब चैनल में. तो आज दिनांक 27 नवंबर और इस वीडियो में आप सोलापुर बाजार और बांग्लादेश और भारत में प्याज कितना अवेलेबल है इसकी जानकारी जानने वाले हो, तो वीडियो एंड तक देखिए. बांग्लादेश की स्थिति ऐसी है कि वो माल खरीदी करेंगे तभी हमें माल नहीं देना है, क्योंकि अभी जो पुराना प्याज है महाराष्ट्र में अभी बचा है 10 से 15% तक प्याज बचा है भारत में पुराना प्याज, तो वो प्याज हमें भारत में लगेगा. और अगर बांग्लादेश ने खरीदी चालू भी किया तो 2 से 3 हफ्तों में माल पूरा खत्म हो जाएगा और रेट भी उतना नहीं मिलेगा हमें सभी किसान को, और उतना एक्सपोर्ट क्वालिटी माल अभी नहीं बचा है, इसके लिए माल हमें एक्सपोर्ट हुआ तब भी नहीं देना है. और जो नया प्याज है उसकी ज़रूरत होने पड़ेगी 100 टका, तो उन्हें हमें नहीं देना है, क्योंकि देश बीज के खरीदी के लिए जो नया प्याज है भारत का वो खरीदी करने के लिए आईपी जारी करेगा, तब हमें बांग्लादेश को का प्याज नहीं देना है, क्योंकि इस साल अगर हमने दिया प्याज तो अगले साल जैसे इस साल हमें तंग किया है, हमें सभी भारतीय किसान को उन्होंने प्याज के लिए और जब उनकी ज़रूरत थी हमें साथ नहीं दिया, तब हमें भी उनको जब हमारी ज़रूरत पड़ेगी हमें भी साथ नहीं देना है और प्याज उनको नहीं देना है. मुझे जो व्यापारी है वहाँ के, उन्होंने मुझे दूसरा कोई प्रोडक्ट, दूसरा कोई व्यापार करो, ट्रेड करो ऐसा बोला. मैंने साफ इनकार किया उनको, मुझे अगर आप हमसे प्याज खरीदी नहीं करोगे तो आपको हम कोई भी चीज़ नहीं देंगे. मैंने ऐसे बोला, मुझे अगर वो हमारे किसान का भला नहीं कर सकते हो तो हमें भी उनका भला नहीं करना है, मुझे भी उनके साथ 1 रुपए का ट्रेड नहीं करना है, ऐसा मैंने उनको बोला. और भारत में एक 10 से 15% प्याज अभी बाकी है जो भारत के लिए लगेगा. इतना अपडेट था. और सोलापुर मंडी की क्या जानकारी है आप जानिए. आज सोलापुर मंडी में पुराना प्याज 100 गाड़ी की आमदनी हुई थी. डॉलर साइज 18 से 20 रुपए तक, मुक्कल साइज 16 से 18 रुपए तक, मीडियम साइज 14 से 16 रुपए तक, गोल्टा साइज 11 से 13 रुपए तक, गोल्टी साइज 7 रुपए से 10 रुपए तक, डैमेज क्वालिटी 1 रुपए से 4 रुपए तक, एवरेज क्वालिटी 4 रुपए से लेकर 10 रुपए तक और सुपर क्वालिटी माल जो एक्सपोर्ट के लिए यूज होता है वो 21, 22, 30 और एक दो लॉट 24 रुपए तक आप रेट देख सकते हो. और जो नया प्याज है, आज उसकी आमदनी बढ़ी है सोलापुर में. एक हफ्ता हुआ, उसकी आमदनी आज बढ़ी है. तो 40 से लेकर 45 गाड़ी की आमदनी हुई है सोलापुर मार्केट में. महाराष्ट्र का प्याज आप 5 रुपए से लेकर 15 रुपए तक सोलापुर मंडी में देख सकते हो. और जो कर्नाटक का प्याज है अच्छा क्वालिटी का, वो 10 रुपए से लेकर 18-20 रुपए तक आप रेंज देख सकते हो. और जो बीज के लिए खरीदी है, उसका रेंज 25 से लेकर 30 रुपए तक आप रेंज देख सकते हो. ऐसा पूरा अपडेट था. तो धन्यवाद ये व्हिडिओ पूरा देखने के लिए. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर बाजार येथील व इतर देशातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ असंच पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.